मंडळी, आपण प्रत्येक जण शाळेत गेलो आहोत. शाळेत दरवर्षी ट्रिप जाते आणि लहानपणी आपण सर्वांनी आपल्या घरी ट्रिपसाठी हट्ट धरला असेल, आईने परवानगी दिली असेल, बाबांनी नाही म्हटले असेल, बाबा नाही म्हटले म्हणून प्रत्येक जण रुसूनही बसला असेल, दिवसभर उपाशी राहिला असाल आणि घरात कुणालाही न सांगता थोड्या वेळासाठी गायब झाला असाल. घरच्यांची शोधाशोध चालू असताना तुम्ही त्याची मजाही घेतली असेल, पण त्यावेळेस या प्रकरणाची चर्चा झाली नसेल तेवढी चर्चा आत्ता होते. तर मंडळी, चर्चा होणारच, कारण झालंय असं, माजी मंत्री यांचा मुलगा ऋषिराज सावंत याचे अपहरण झाले अशी बातमी काही माध्यमांमधून समजली. आता अपहरण म्हटले तर तुम्हाला वाटेल कोणी छोटा मुलगा असेल, पण तसे नाहीये. तर मग हा मुलगा कोण, पाहूया त्या इनसाइड स्टोरीमध्ये. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीवर आपले स्वागत करतो. तर मंडळी, माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा हा ऋषिराज सावंत आहे. झालं असं की सोमवारी चार्टर्ड प्लेनमधून माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचे अपहरण झाल्याच्या बातम्या आल्या. तर काही माध्यमांनी सांगितले की चार्टर्ड प्लेनमधून ऋषिराज सावंत स्वतः गेले आहेत. वेगवेगळ्या बातम्यांमुळे थोडा वेळ गोंधळ उडाला. पुणे पोलीस स्टेशनमध्ये याबद्दल तक्रारही नोंदवण्यात आली आणि काही वेळ विमाननगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तपासही केला, परंतु तानाजी सावंत यांनी परवानगी दिली नाही आणि म्हणून ऋषिराज सावंत घरातून कोणालाही न सांगता निघून गेले. परंतु तानाजी सावंत यांनी लगेचच प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पोलीस आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की ऋषिराज सावंत हे आपल्या मित्रांसोबत चार्टर्ड प्लेनने फिरायला गेले आहेत आणि मग अपहरणाच्या चर्चांना पूर्णविराम लागला. तर झालं असं, सोमवारी संध्याकाळी 4 नंतर पुणे विमानतळावरून पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडीमधून अपहरण करण्यात आलं असा निनावी फोन पोलिसांना आला आणि एकच गडबड उडाली. पुणे पोलीस जागे झाली आणि अपहरणाचा गुन्हा सिंहगड पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आला. मग काय, माजी मंत्र्यांच्या मुलाचं अपहरण झालं म्हटलं की लगेचच पुणे पोलिसांनी नाकाबंदी करायला सुरुवात केली. पुण्यात तानाजी सावंत यांचे निवासस्थान असलेल्या कात्रजमध्ये पोलीस पोहोचले. खंडणीसाठी कोणाचे कॉल आलेत का हेही पोलिसांनी तपासले. ऋषिराज सावंत यांचे फोन कॉलही पोलिसांनी तपासल्याचे सांगितले जात आहे. पोलीस एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी हे प्रकरण क्राईम ब्रँचकडे पुढील तपासासाठी देण्यात आले आहे असे सांगितले. तर वेगवेगळ्या माध्यमं वेगवेगळ्या बातम्या देत होते आणि गोंधळ वाढतच होता. अशातच बातमी समोर आली की ऋषिराज यांनी कौटुंबिक वादातून स्वतः घर सोडले आणि ते आणि त्यांचे मित्र पुणे विमानतळावर पोहोचले आणि चार्टर्ड प्लेनने बँकॉकला गेले अशी बातमी समोर यायला लागली. परंतु ऋषिराज यांचा फोन बंद असल्याने त्यांचे अपहरण झाले की त्यांनी स्वतःहून घर सोडले याचा तपास लागत नव्हता. आणि मग अशी बातमी कळाली की ऋषिराज यांना बँकॉकला फिरायला जायचे होते, परंतु तानाजी सावंत यांनी परवानगी दिली नाही. या कारणामुळे ऋषिराज यांनी चिडून घर सोडले आणि मित्रांबरोबर बँकॉकला फिरायला गेले. तर तानाजी सावंत नेमके प्रेस कॉन्फरन्समध्ये काय बोलले? तानाजी सावंत बोलले, या सर्व प्रकरणात किडनॅपिंग किंवा बेपत्ता असे काही नाही.
ऋषिराज त्यांच्या मित्रांसोबत गेले आहेत. त्यांच्यासोबत मित्र सोडून कोणीही अनोळखी व्यक्ती नाहीये. परंतु आजपर्यंत असे कधीही झाले नाही की ऋषिराज अचानक कुठे न सांगता गेले आहेत. साधे पुण्यात कुठेही गेले तरी ते सांगूनच जात असत. आमच्या दिवसातून 10 ते 15 वेळा कॉलही होत असत. पण आज ऋषिराज यांनी स्वतःची गाडी न वापरता दुसरीच कोणाची तरी गाडी घेतली आणि ते तिघेही विमानतळावर गेले. ना त्यांनी मला सांगितले ना मोठा भाऊ गिरिराज यांना सांगितले. त्यामुळे मी काळजीत पडलो आणि ते नेमके कुठे गेले, त्यांचा फोन सुद्धा बंद, म्हणून मी पोलीस आयुक्तांना फोन करून याबद्दल माहिती दिली आणि पोलीस हे ते नेमके कोणत्या विमानाने गेले याचा तपास करत आहेत. तर मित्रांनो, कारण काहीही असो, या सगळ्या अपहरण नाट्यामुळे पोलिसांची झालेली पळापळ, माध्यमांमध्ये उडालेला गोंधळ आणि तानाजी सावंत यांची सर्व प्रकरणावरती सारवासारव समोर आली आहे. मंडळी, या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी प्रत्येक वेळी अशीच धावपळ करावी आणि अपहरणातील आरोपींना शिक्षा करावी अशी चर्चा असल्याचे बोलले जात आहे. मंडळी, तुमचं काय मत आहे या सगळ्या अपहरण नाट्यावरती आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.